नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, TCS आणि IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या सर्व परीक्षा आणि आता आलेली पोलीस भरती या सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये विचारले जाणारे चालू घडामोडीचे म्हणजेच करंट अफेअर्सचे जे क्वेश्चन आहे त्याचा अभ्यास आपला या चॅनलवर होणार आहे. मित्रांनो, या सर्वांची PDF सुद्धा तुम्हाला अगदी मोफत आपल्या चालू घडामोडीवाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला ते चॅनल जॉईन करायचं आहे. दोन चॅनल आहेत. दुसऱ्या चॅनलमध्ये आपल्याला क्विज स्वरूपात प्रश्नही सोडवता येणार आहे, तीही अगदी फ्री. तर आपण टार्गेट करतोय आताच्या पोलीस भरतीला, पण TCS आणि IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या सर्व परीक्षांसाठी हे प्रश्न अतिशय उपयुक्त आहे. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आजचा आपला पहिला प्रश्न, केंद्र सरकारने कोणते बिल लोकसभेतून मागे घेतले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उत्पन्न कर विधेयक. प्रश्न क्रमांक 2, कार्बन उत्सर्जन सर्वाधिक करणाऱ्या देशांमध्ये प्रथम क्रमांकावर कोणता देश आहे? आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चीन. प्रश्न क्रमांक 3, शस्त्रे आणि ड्रग्जची तस्करी रोखण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने बाज अक अँटी ड्रोन सिस्टम सुरू केली आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पंजाब. भारतातील पहिल्या ॲनिमल स्टेट सेल बायोबँकचे उद्घाटन कुठे झाले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे हैदराबाद, पर्याय क्रमांक 3. बघा, नुकतेच निधन झालेले बॉक्सर हिरोमासा उराकावा कोणत्या देशाचे होते? तर हे होते जपान या देशाचे. पुढचा प्रश्न, खेलो इंडिया अस्मिता फुटबॉल लीग 2025-26 चे उद्घाटन कुठे झाले? पर्याय क्रमांक 2, महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक 7, राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्र कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत काम करतात?
पर्याय क्रमांक 4, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय. प्रश्न क्रमांक 8, आशियाई सर्फिंग चॅम्पियनशिपमध्ये खुल्या पुरुष गटात 12.60 गुणांसह कांस्य पदक जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रमेश बुदियाल. बघा, या ठिकाणी आपण बघू शकतो, रमेश बुदियाल हे आशियाई सर्फिंग चॅम्पियनशिपमध्ये खुल्या पुरुष गटात 12.60 गुणांसह कांस्य पदक जिंकणारा हा पहिला भारतीय ठरला. ठीक आहे. तर मग सुवर्ण पदक कोणी जिंकलं? कानियो हिजे, जे की दक्षिण कोरियाचे आहेत. आणि रौप्य पदक जिंकलं पजार एरियाना, जे की इंडोनेशिया या देशाचे आहेत. ठीक आहे. ही स्पर्धा कोणत्या ठिकाणी झाली? तामिळनाडूमधील महाबलीपुरम. तर हा चार्ट खूप महत्वाचा आहे, मी याला इरेज करतो, आपण याचा स्क्रीनशॉट घेऊन टाका. मित्रांनो, असे असंख्य प्रश्न ज्यामुळे तुमचा एकही चालू घडामोडीचा मार्क जाणार नाही, ते मिळणार आहे तुम्हाला PDF स्वरूपात अगदी मोफत चालू घडामोडीवाला या टेलिग्राम चॅनलवर. त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. दोन चॅनल आहेत, दोन्ही जॉईन करा. दुसऱ्यामध्ये तुम्हाला क्विज स्वरूपात प्रश्न सोडवायला मिळणार आहेत, ते पण फ्री असणार आहे, ज्यामुळे तुमची प्रॅक्टिस होईल. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या राज्य सरकारने एकशिंगी गेंड्यांना शिकारीपासून वाचण्यासाठी ऑपरेशन फाल्कन सुरू केले आहे? आणि याचं उत्तर आहे आसाम, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10, बौद्धिक अपंगत्व असलेल्या विद्यार्थ्यांना समान आणि दर्जेदार शिक्षण देण्यासाठी कोणत्या राज्याने दिशा अभियान सुरू केले आहे? तर दिशा अभियान सुरू केले आहे महाराष्ट्र राज्याने. पुढचा प्रश्न, उल्ची फ्रीडम शील्ड हा कोणत्या दोन देशादरम्यानचा वार्षिक संयुक्त लष्करी सराव आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दक्षिण कोरिया आणि अमेरिका. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, चुकीची जोडी ओळखा. राज्य राजधानी मेघालय शिलाँग, मणिपूर गंगटोक. बघा, ही चुकीची जोडी आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. चला आपण एक नजर करू टाकूया राज्य आणि राजधानी याच्यावर. बघा, मध्य प्रदेश राज्याची राजधानी आहे भोपाळ, राजस्थानची राजधानी जयपूर, महाराष्ट्राची राजधानी मुंबई, उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ, आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती, गुजरातची राजधानी गांधीनगर, कर्नाटकची राजधानी बेंगलुरू, बिहारची राजधानी पटना, ओडिशाची राजधानी भुवनेश्वर, तामिळनाडूची राजधानी चेन्नई, पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता, अरुणाचल प्रदेशची राजधानी इटानगर, आसामची राजधानी दिसपूर, हिमाचल प्रदेशची राजधानी आहे शिमला, पंजाबची राजधानी चंदीगड, हरियाणाची राजधानी चंदीगड. हे दोन्ही राज्याची राजधानी एकच आहे आणि ही चंदीगड या केंद्रशासित प्रदेशाची सुद्धा राजधानी. ठीक आहे. केरळची राजधानी आहे तिरुवनंतपुरम, मेघालयची राजधानी आहे शिलाँग, मणिपूरची राजधानी इम्फाळ, मिझोरमची राजधानी आयझोल, नागालँडची राजधानी कोहिमा, त्रिपुराची राजधानी अगरतळा, सिक्कीमची राजधानी गंगटोक, गोवाची राजधानी पणजी, छत्तीसगडची राजधानी रायपूर, उत्तराखंड राज्याची राजधानी डेहराडून, झारखंडची राजधानी रांची आणि 28वं राज्य तेलंगणा याची राजधानी आहे हैदराबाद. बघा, 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. तर 28 राज्याच्या आपण राजधान्या बघितल्या, त्याच्यामुळे याचा एकही क्वेश्चन जर आला तर तो चुकता कामा नये. चला, केंद्रशासित प्रदेशाच्या राजधान्या बघूया. बघा, पहिला आहे अंदमान आणि निकोबार हा केंद्रशासित प्रदेश, त्याची राजधानी आहे पोर्ट ब्लेअर. दुसरा केंद्रशासित प्रदेश चंदीगड, याची राजधानी चंदीगड. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे पंजाबची राजधानी चंदीगड, हरियाणाची राजधानी चंदीगड आणि चंदीगड या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी सुद्धा चंदीगड. चला, पुढचा प्रश्न, सॉरी माफ करा, पुढचं तिसरं केंद्रशासित प्रदेश आहे नवी दिल्ली. तर नवी दिल्लीची राजधानी आहे नवी दिल्ली. चौथा दादरा आणि नगर हवेली, याची राजधानी आहे सिलसावा. सिलसावा. लक्षद्वीपची राजधानी आहे कवरत्ती. पुद्दुचेरी किंवा पॉंडेचेरी याला इंग्लिशमध्ये म्हणतात, याची राजधानी स्वतः पुद्दुचेरी किंवा पॉंडेचेरी आहे. दमन व दीव याची राजधानी आहे पणजी आणि जम्मू काश्मीरची राजधानी आहे लद्दाख.
हा, या ठिकाणी आपल्याकडून थोडीशी प्रिंट मिस्टेक झालेली आहे. दमन आणि दीव आणि दादरा व नगर हवेली याची राजधानी आहे दमन, हे एकत्र केलेले आहे. तर जम्मू काश्मीरची राजधानी ही आहे, दोन राजधानी आहे, एक श्रीनगर आहे उन्हाळ्यासाठी, ठीक आहे, आणि हिवाळ्यासाठी जम्मू आहे. ठीक आहे. आणि आठवा केंद्रशासित प्रदेश आहे हा लडाख. बघा जरा गोंधळ झालाय. तर लडाखची राजधानी आहे लेह. ठीक आहे, हे मी परत वाटल्यास उद्याच्या व्हिडिओमध्ये घेईल. ठीक आहे, चला तर हे लक्षात ठेवायचं आहे. प्रिंट मिस्टेक झाली, हरकत नाही, आपण उद्या याच्यात सुधार करू, माणूसच चुकत असतो. चला पुढे, प्रश्न क्रमांक 13, PM Young Achiever Scholarship Award Scheme चे प्राथमिक लक्ष कोणते आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, OBC, EBC आणि DNT विद्यार्थी. प्रश्न क्रमांक 14, कोणत्या दुर्बिणीचा वापर करून प्रथमच दोन लघुग्रहाच्या पृष्ठभागावर पाण्याचे रेणू शोधले आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सोफिया. आणि शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यातील सतनावरी या गावाची ओळख कोणत्या विशेषणाने निवड झाली आहे? माफ करा, प्रश्न वाचताना चुकला. महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यातील सतनावरी या गावाची कोणत्या विशेषणाने निवड झाली आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजंट विलेज. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण टार्गेट केलेला आहे पोलीस भरतीला TCS आणि IBPS मार्फत घेतले जाणाऱ्या सर्व प्रश्नांची चालू घडामोडींचे उत्तर आपल्या याच प्रश्नातून तुम्हाला मिळून जाणार आहे. याची PDF सुद्धा तुम्हाला मोफत मिळणार आहे चालू घडामोडीवाला या टेलिग्राम चॅनलवर, आणि सोबतच क्विजचं एक चॅनल आहे, दोघांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ते दोन्हीही जॉईन करून घ्या आणि लाभ घ्या. आपली सरकारी नोकरी पक्की करा. पोलीस भरतीसाठी आणि सगळ्या भरत्यांसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सबस्क्राईब करा चालू घडामोडीवाला.